ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिये फाटा येथे अतिक्रमण प्रकरणी केलेल्या कारवाईला व्यावसायिकांचा ठेंगा. नागपूर रत्नागिरी महामार्गावरील शिये फाटा येथील अनधिकृतपणे अतिक्रमण केलेल्या व्यावसायिकांवर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण व महसूल विभाग यांनी चार दिवसापूर्वी कारवाईची धडक मोहीम राबवली होती.
शिये फाटा तालुका करवीर येथे नागपूर रत्नागिरी महामार्ग व पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग एकमेकांना छेदून जातो. या ठिकाणी दोन महामार्ग एकमेकांना मिळत असल्याने हे ठिकाण रुंद केलं जात आहे. पानटपरी, चहा व नाश्ता सेंटर, फेरीवाले, हॉटेल व्यावसायिक यांनी केलेल्या अतिक्रमणामुळे हा चौक अरुंद बनला आहे. सध्या नागपूर रत्नागिरी महामार्गाचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. त्यामुळे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणने व महसूल विभागाने मंगळवारी साठ मीटरच्या आत येणाऱ्या अतिक्रमणावर हातोडा मारला होता. पोलीस बंदोबस्तात ही अतिक्रमणे नेस्तनाबूत केली होती. यावेळी काही व्यावसायिकांनी या कारवाईला विरोध केला होता. ही कारवाई करून दोन दिवस उलटत नाहीत तोपर्यंत पुन्हा या ठिकाणी आपले स्टॉल लावून व्यावसायिकांनी आपले व्यवसाय पुन्हा सुरू केले आहेत. त्यामुळे या व्यावसायिकांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण व महसूल विभागाने केलेल्या कारवाईला न जुमानता ठेंगा दाखवल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.